शिर्डी लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचा पराभव करून महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यामुळे नेवासा शहरात आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. नेवासा शहरामधील खोलेश्वर गणपती चौकात आणि बसस्थानकाच्या जवळ आमदार शंकरराव गडाख मित्रमंडळाच्या वतीनं गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आमदार शंकरराव गडाख यांचा विजय असो असा जयघोष कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आलाय. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील, युवा नेते सतीश पिंपळे तसेच स्वप्नील मापारी, विशाल सुरुडे, ॲडव्होकेट प्रदीप वाकुरे, जयकुमार गुगळे, बाळू जिरे, अरुण जागीरदार, गणेश कोरेकर, नितीन कडू, आमदार शंकरराव गडाख यांचे स्वयंसहाय्यक सुनील जाधव यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांसह महाविकास आघाडीमधील कार्यकर्ते या ठिकाणी हजर होते. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.